त्रासाला कंटाळून विवाहितेने केली आत्महत्या सुसाईड नोट पोलिसांनी केली जप्त मिरज येथील वड्डीत गावात एका महिलेने आज खासगी सावकाराच्या त्रासाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली गट आहे मिरज शासकीय रुग्णालय या ठिकाणी महिलेचे मृतदेह सुविच्छेदन करण्यासाठी गर्दी झाल्यानंतर नातेवाईकांनी हा आरोप केला आहे सुलोचना संजय मेहत्रे व्यवस्थे चव्वेचाळीस राहणारं नवीन वसाहत या ठिकाणी राहत असलेल्या घरी दुपारी तिने नायलॉन दोरीने तिने गळपात लावून घेतला होता व आत्महत्या केली या घटनेची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेतली सुलोचना यांनी मृत्यूपूर्वी एक चिठ्ठी लिहिल्याची पोलिसांना सापडली आहे त्यामध्ये वीस ते पंचवीस हजार रुपये कर्जासाठी सकाळी काही लोकांनी येऊन दमदाटी केल्याचे नातेवाईकांनी आरोप केला आहे तीन लोकांची नावे चिठ्ठी लिहिल्या असून पोलिसांनी चिठ्ठी ताब्यात घेतली आहे या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी ठाणे येथे याची नोंद झाली असून पोलीस चित्तीबाबत पुढील तपास करीत आहेत वड्डे येथे जातो आम आमची वहिनी आज सकाळी सा साडे अकराच्या ते बाराच्या दरम्यान जळपास लावून आत्महत्या केली ते आम्ही जाऊन बघितले निदर्शनास आले व त्यांच्या हातामध्ये चिठ्ठी दिसली चिठ्ठी दिसली ह्या दिशेने ते सावकारच्या दबावापुरतीच आत्महत्या केली सकाळी येऊन कोणीतरी दमदाटी केली त्या कारणापासून आमच्या वहिनीनं आत्महत्या केली आम्ही दीड सर पोलीस ग्रामीण पोलिसांना फिर्याद दिली आहे darihur land yogitu nyawi mirawa